शोधायला गेलेले असतात. तर इकडे अक्षय आता ऑफिसमधून येत असतो. तर तो आई आजींना म्हणत असतो की आई आजी, मी आधीपासून बघत आलो तू जेव्हा तेव्हा रमाचा राग करतेस, पण ह्या वेळेला तू रमाच्या बाजूने बोलशील का? म्हणजे मला तुला असं म्हणायचं की रमाचा जो प्रेमाचा मुरंबा आहे ना तो आपल्या बिझनेसमध्ये काहीतरी ग्रोअप करायला नक्कीच मदत करेल. प्लीज एकदा मान ना गं रमाची गोष्ट. आणि मग आता आई आजी म्हणतात की बघ बाबा, तुला काय करायचे ते कर, तू काय माझं ऐकणार थोडीच नाहीस. असं म्हणून आई आजी र अक्षयला म्हटल्यावर की त्या अक्षयला राग येतो आणि अक्षय रागानेच निघून जातो. पुढे आता अक्षय त्याच्या रूममध्ये जातो. दरवाजा उघडल्यावर त्याला दिसतं की ए सी चालू आहे आणि पूर्ण रूममध्ये कुलिंग असतं. तो आता विचारातच पडतो, हे कोणी केले म्हणून जोरात ओरडतो. तितक्यात रमा तिथे येते आणि म्हणते की अक्षय, ए सी हे कोणी केलं मला नाही माहिती. अक्षय म्हणतो म्हणजे मी आता ऑफिसमधून आलो, हा ए सी चालू होता, त्यात तू म्हणते की हे मी केलं नाही, मग हे कोणी केलं? रूम आपली आहे, ए सी आपला आहे, तूच या रूममध्ये असते तरी तू म्हणते की मी ए सी लावलं नाही. काय चाललंय काय रमा तुझं? इतका वेंधळेपणा का करतेस तू? किती हलगर्जीपणा करतेस तू? तुला कळतंय का? एकतर तिकडे आई आजींना मी तोंड देऊन आत्ताच आलोय. जेव्हा तेव्हा मी तुझी बाजू घेतो, तुझ्या चुका पोटात घालतो आणि दिवसेंदिवस तुझी बेजबाबदारी ही वाढत चाललेली आहे. रमा, काय करू काय मी? आता अक्षय खूप चिडतो. तर रमा म्हणते की प्लीज, खरंच हा ए सी मी नाही लावला हो, मला खरंच आठवतंय. मग अक्षय म्हणतो तू गेली कुठे होतीस नक्की? तेव्हा रमा म्हणते की अहो, रेवाच्या रूममध्ये गेलो होतो आम्ही, अर्थाची ना बाहुली सापडत नव्हती, अर्थाला ती बाहुली नसली ना की अर्था खूप रडते म्हणून मी ती बाहुली शोधत होती. तेव्हा अक्षय म्हणतो हे काय कारण झालं का रूममधून बाहेर जायचं? तुला अर्थावर लक्ष नाही ठेवता येत का? बाहुली बघायला गेली तर गेली, अर्थाला एकटं टाकून तू गेलीस, ते ती किती गारटली बघ जरा. आता अक्षयच्या आणि रमाच्या भांडणामध्ये तिथे सर्वच जण तिथे जमा होतात. आई आजी, मयुरी, सीमा सर्वजण तिथे येऊन आता म्हणत असतात की अरे झालंय काय, तुम्ही का भांडतायत? आई आजी म्हणतात की इतका थंड कसं काय हा रूम, कोणी लावला होता ए सी? अक्षय म्हणतो मला नाही माहिती, रमालाच माहिती. रमा म्हणते अहो खरंच मी नाही लावला होता ए सी. तिथे आता रेवा असते. रेवा म्हणते की इतकं ए सी लावणं बरोबर नाही, बाळ लहान आहे ना ते, असं नव्हतं करायला पाहिजे. इथे आता तोंड चोपडेपणा करताना दिसते रेवा. मूर्ख रेवानेच हा प्लॅन केलेला असतो, पण अक्षय मात्र रमाबरोबर भांडत बसलाय. तर पुढे आता आई आजी म्हणतात की बघितलंस अक्षय, आता बोल ना, तुझंच नाणं खोटं आहे हे कळालं का आता? आता नाही तू काहीच बोलणार, कारण चुकी तुझी आहे ना. घे ना तुझ्या बायकोला पाठीशी घाल, तिच्या चुका पोटात घाल. तर अक्षयलाही आयाजी तोंडावरच पाडतात. रमा म्हणते की मला चांगलं आठवते, मी ए सी लावलाच नव्हता आणि इतक्या लहान बाळाला मी ए सी कसा लावेल? एकतर मला ए सीची सवयच नाही आहे, तर मी ए सी का लावू? पण हा आता रवा रेवाने केलेला प्लॅन असतो. पण मग आता मयुरी आणि आयाजी खूप रागाने बघत असतात. तर सीमा म्हणते की अगं ते बाळ गारठलंय गं, थांब मी गरम पाण्याची पिशवी आणते. सीमा ती पिशवी घेऊन येते. तर इकडे ती रमाच्या हातामध्ये ठेवल्यावर रेवा म्हणते की पिशवी माझ्याकडे दे, मी ठेवते अर्थाच्या झोळीत. तेव्हा रमा म्हणते त्याची काही गरज नाही, मी आहे अर्थाची काळजी घ्यायला.
तर आता एवढं सगळं झाल्यावर अक्षय म्हणतो की काही झालं नाही अर्थाला, ती व्यवस्थित आहे, जा तुम्ही, काही नाही झाले असं म्हणून अक्षय सर्वांना रूमच्या बाहेर जायला सांगतो. पण मग रेवा आता लगेच तिकडनं आई आजींच्या रूममध्ये जाते आणि म्हणते की आई आजी मला बोलायचे तुमच्याशी. बघितलं त्या रेम रमाने, रमामुळे ती मुलगी किती गारठली, किती त्रास होत असेल त्या अर्थाला, ही कुठली पद्धत आहे, किती बेजबाबदार झाली आहे रमा. आता कळालं का आई आजी तुम्हाला? आई आजी म्हणतात की स्पष्टच बोल ना, तू काय कारण घेऊन इथे आली आहेस? तेव्हा रेवा म्हणते की मला अर्थाची जबाबदारी द्या ना आई आजी, मला अर्थाबरोबर खेळायचं आहे. एकतर ती अभिची मुलगी आहे आणि तिला असं तुम्ही त्याच्यापासून लांब केलंय, मला घ्यायची अर्थाची जबाबदारी, प्लीज आई आजी देता का? तेव्हा आई आजी म्हणतात का गं रेवा, तू इतक्या दिवस इथे राहिली, तू कधीच काही काम केलं नाहीस, कोणती जबाबदारी स्वीकारली नाहीस, कोणतं कामही धड केलं नाहीस, मी तुला एवढी मोठी जबाबदारी कशी काय देऊ? त्याच्यापेक्षा ती रमा बरी, तू यायच्या आधीपर्यंत तिने व्यवस्थित बघितलंय. तेव्हा रेवा म्हणते बघितलं ना त्या दिवशी काय झालं ते तुम्हाला आठवत नाहीये का? तिने तेवढं ए सी लावून ठेवला तर ठेवला, त्याच्या अगोदर सुद्धा तिने कसं केलं होतं, बाळाला खायला काय दिलं होतं माहिती आहे, पेंटचा कलर. आता आई आजी म्हणतात की ते ठीक आहे, पण मी रमाला वॉर्निंग दिली आहे ना शेवटची, मग बघूयात आता तिच्यात किती सुधारणा होते, ती काय करते. ही तिची लास्ट वॉर्निंग आहे. आता तिने एक जरी चुकी केली ना रेवा, तर खरोखर मी रमाला सांगेल आणि अर्थाला तुझ्याजवळ देईल. तर मग रेवा म्हणते की ठीक आहे आई आजी. मग आता रेवाच्या डोक्यात लगेचच शंभर प्रश्न येत असतात की आता मग रमाचं नाव कसं खराब करायचं, रमाला कसं खोट्यात पडायचं, हा विचार ती करत असते. आणि मग ती सोफ्यावर बसून पुढे काय प्लॅन करता येईल का हे बघत असते. ती इकडे तिकडे बघते की आता मी काय करू की जेणेकरून रमाला मला खोटं पाडता येईल. म्हणून आता ती तिचे लक्षात येतं की इथे काही अर्थाचे औषधं पडलेली असतात. ती लगेच औषधाची एक बॉटल उचलते आणि त्याच्यावरचं लेबल बघते, तर एक्सपायरी डेट असलेलं ते लेबल तिला त्याचा प्लॅन करायचा असतो की जर मी एक्सपायर असलेलं औषध इथे ठेवलं आणि ते जर रमाला दिलं, रमा अर्थाला द्यायला जाईल ना, तेव्हा मी ते पटकन घरातल्यांना सांगून अलर्ट करेल. त्याप्रमाणे ती एकाला कॉल कोणाला तरी फोन करून सांगत असते, औषधाबद्दल काहीतरी माहिती घेत असते. त्यानंतर ती दोन मिनिटासाठी तिच्या रूममध्ये जाते आणि बाहेर येते. तिने ते औषध आणलेलं असतं, तर त्या औषधावर एक्सपायर असलेलं डेट असते. आणि मग ती आता ते औषध बघून म्हणते की आता खूप मजा येणार आहे. आणि तितक्यातच रमा तिथे येते, औषध उचलते आणि ते अर्थाला देण्यासाठी रूममध्येच घेऊन जाते. इकडे आता रमा लगेच आई आजींना आवाज देते. तर हा भाग इथे संपलाय प्रेक्षकांनो. पुढे आपल्याला असं बघायला मिळतं की रेवाने आई आजींना सांगितलेलं असतं की आई आजी तुम्ही तुमचा खूप विश्वास आहे ना त्या रमावरती, आज तिने काय केले बघायचंय तुम्हाला, चला माझ्यासोबत. आई आजींना ती म्हणते की हे बघा, हे औषध बघा अर्थाचं, याच्यावर एक्सपायरी डेट गेलेली आहे. हे औषध एक्सपायर झालेलं असून सुद्धा रमा हे अर्थाला देत होती. आज काय झालं असतं हे एक्सपायर औषध अर्थाने घेतलं असतं तर. आता रमाला आश्चर्यच वाटतं, रमा खूप घाबरते. तर सीमा सुद्धा रमाकडे बघत असते. आता हे काय नवीन, आता त्या दोघींना माहिती आहे की हे रेवानेच केले, पण मग आई आजींना कसा विश्वास बसेल ह्या गोष्टीवरती? डोळ्यांना तर हेच दिसतंय की रमानेच हे औषध अर्थाला द्यायला काढलेलं आहे. तेव्हा आता रमा याचं उत्तर कसं देईल, कसं सांगेल आई आजींना की रेवाच हे सर्व करतीये? सीमाला आणि रमाला मात्र हे माहिती आहे, त्यामुळे ते इतक्या सिरियसली घेत नाहीत. पण आई आजी म्हणतात की रमा, बस झालं तुझं नाटक, खूप सहन केलं मी आतापर्यंत, तू खूप बेजबाबदार झाली आहेस, तुला घरातली कामं आणि अर्था ह्या दोन्ही जबाबदारी व्यवस्थित स्वीकारता आलेल्या नाहीये. तुझं आता तुला दिलेली वेळ ही संपली आहे. रमा त्या अर्थाला दे आणि मी आजपासून रेवाकडे हिला सोपवते. रमा रडायला लागते आणि सीमाकडे बघून म्हणते की आई प्लीज मला एक संधी द्या ना, खरंच माझं चुकलंय, मला माफ करा, पण प्लीज अर्थाला माझ्यापासून तोडू नका हो, असं बोलून खूप रिक्वेस्ट करते रमा. तर आई आजी म्हणतात की अजून तुला किती चान्स द्यायचा आहे, तुला किती वेळा मी सांगू, किती वेळा समजवू, तू त्याच त्या चुका परत परत करतेस रमा, बस झालं. रमा रडते तर अक्षय रमाकडे बघतोय. तर प्रेक्षकांनो, पुढे खूप जबरदस्त ट्विस्ट येणार आहे. रमा आता अर्थाला तिच्यापासून दूर होऊ नये म्हणून आता किती प्रयत्न करून सुद्धा आई आजी ऐकायलाच तयार नाहीये. अक्षय देईल का रमाला साथ? अर्थाला वाचवेल का रेवापासून? रेवा काही चांगली नाहीये हे रमाला माहिती आहे, त्यामुळे ती अर्थाचा सांभाळ करणार नाही. उलट जर तिच्या फायद्यासाठी एखाद्याचा जीवसुद्धा गेला ना तरी तिला कदर नाहीये हे रमाला चांगल्याच प्रकारे माहिती आहे. तेव्हा आता रमा आई आजींना कसं समजावेल हेच आपल्याला उद्याच्या भागामध्ये पाहायचं आहे. तर प्रेक्षकांनो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या भागामध्ये. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर मग भेटूया उद्याच्या भागामध्ये. खूप रंजक असं वळण येणार आहे, जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. रेवाचं भांडं फुटेल का हे आपण पाहणारच आहोत. तर मग लवकर सबस्क्राईब करा चॅनलला. धन्यवाद.